आपल्याला मतपत्रिकेवरच निवडणूक घ्यावी लागेल, कारण सध्याच्या स्थितीत मतदान यंत्राची तांत्रिक क्षमता 400 उमेदवारांची आहे. नमस्कार. लोकशाही असलेल्या देशात लोकांचे किती ऐकले जाते हा एक संशोधनाचा विषय ठरावा. निवडणूक ही लोकशाहीतील सर्वात मोठी प्रक्रिया असते आणि याच प्रक्रियेवर सतत संशय व्यक्त केला जात आहे. त्याला कारणही तसंच अनेक वेळा ठरलेली आहेत. कुठल्याही चिन्हाचं बटन दाबलं तरी मत मात्र कमळाच्या उमेदवाराला जातं असा आरोप प्रत्येक निवडणुकीत होत असतो. हा केवळ आरोप होतो असं नाही, तर प्रत्यक्षात तसं घडल्याचंही समोर येतं. अर्थातच त्याला थातूरमातूर उत्तरे दिली जातात आणि वेळ मारून नेली जाते. लोकशाही प्रक्रियेत सर्वात आश्वासक ठिकाण म्हणजे कोर्ट, सुप्रीम कोर्ट. पण शेवटी सगळं या पणवरच गेलं जातं आणि तिथंच थांबतं. समाजमाध्यमावर बहुसंख्येने लोक भाजपाच्या विरोधात बोलत आहेत. मग जिथे तिथे भाजपाला मोठे मतदान होते कसे, हे मतदान येते तरी कुठून, अशी शंका अथवा संशय व्यक्त होणेही स्वाभाविक आहे. गेल्या 10 वर्षापासून लोक ओरडत आहेत, मतदान यंत्र नको म्हणतायत, पण मग लोकशाही काय करते? लोकांचे प्रतिनिधी लोकांना हवं ते द्यायला तयार नाहीत. अनेक प्रगत देशांनी मतदान यंत्र फेकून दिलं आहे. पुन्हा मतपत्रिका वापरून निवडणुका घेतल्या जात आहेत. मग लोकशाहीचा डंका पिटणाऱ्या आपल्या देशाला कशासाठी हवे आहे हे संशयास्पद मतदान यंत्र? लोकांसाठी चालवलेली लोकशाही आहे ना, मग लोक मागतात ते का बरं दिलं जात नाही? लोकशाहीच्या देशात सरकार लोकांचेच ऐकत नाही म्हणून अनेक मराठा बांधवांनी नामी उपाय शोधून काढलेला तर आहेच. त्याचा परिणाम येत्या लोकसभा निवडणुकीत पाहायला मिळणार आहे. आगामी लोकसभा निवडणूक मतदान यंत्रावर नव्हे तर मतपत्रिकेवर घेण्याची वेळ निवडणूक आयोगावर येणार आहे. कारण मराठा बांधव प्रत्येक मतदारसंघात शेकडो उमेदवार उभे करणार आहेत. उमेदवारांची संख्या 384च्या पुढे गेली की मतदान यंत्र कुचकामी ठरतं आणि मतपत्रिकेवर मतदान घ्यावं लागतं. अर्थात हजारो उमेदवार उभे राहिले तर निवडणूक आयोगाला घाम पुसावा लागणारच आहे. आगामी लोकसभा निवडणुकीत प्रत्येक गावातून 3 ते 4 उमेदवार उभे करावेत. एका एका मतदारसंघात 1 ते 1,500 उमेदवार उभे करावेत. कोणत्याही परिस्थितीत सरकारला मतदान यंत्रावर निवडणूक घेता येणार नाही, तर ती बॅलेट पेपरवरच निवडणूक घ्यायला भाग पाडायची, अशी रणनीती मराठा समाजानं आखली आहे. लोकसभेच्या निवडणुका मतपत्रिकेवर घ्याव्यात, मराठा समाजाच्या आरक्षणाबाबत सरकारचे लक्ष वेधले जावे, यासाठी महाराष्ट्रात लोकसभेसाठी अनेक मतदारसंघातून मोठ्या प्रमाणात उमेदवारी अर्ज भरले जाणार आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार प्रत्येक मतदारसंघात लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी मराठा समाज बांधव बैठका घेत आहेत. माढा लोकसभेच्या मतदारसंघातही अर्ज भरण्यापूर्वी गावागावातून मराठा उमेदवार अर्ज भरण्यासाठी बैठका घेत आहेत. अनेक गावामधून मराठा समाजातील समाज बांधवांनी अर्ज भरण्याची तयारी दर्शवली आहे. अर्ज मोठ्या प्रमाणात आले तर निवडणूक आयोगाला अडचणीचा सामना करावा लागणार हे नक्की.
मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण दिले जावे ही मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीसाठी मराठा समाज बांधव जरांगे पाटील यांच्या पाठीशी ठाम उभा असल्याचे सध्या तरी दिसून येत आहे. राज्य सरकारने दिलेले 10% आरक्षण मराठा समाजाला अमान्य असून याचा काहीही उपयोग नाही. हे आरक्षण केंद्र सरकारच्या नोकऱ्यात नाही. विविध शैक्षणिक प्रवेश परीक्षांसाठी आणि नोकऱ्यांसाठी याचा काही उपयोग नाही. यामुळे ओबीसीतूनच 50% आतले आरक्षण मिळावे या मागणीवर मराठा समाजाने ठाम राहावे असा निश्चय या बैठकीतून केला जात आहे. मध्यंतरी गुणरत्न सदावर्ते यांना सोलापूर मतदारसंघातून भाजपच्या वतीनं तिकीट दिले जाण्याच्या बातम्या येऊन गेल्या. त्याचेही पडसाद उमटत आहेत. सदावर्ते यांच्या पाठीशी भाजपच आहे आणि भाजप स्वतः आरक्षण देते आणि स्वतःच सदावर्ते यांना पुढे करत ते काढून घेते. मराठा समाजाचा सुरुवातीपासूनचाच हा आरोप या उमेदवारीमुळं आता पुन्हा सिद्ध होणार आहे. जर भाजपाने सदावर्ते यांना तिकीट दिलं तर भाजपाचा मराठा समाजाचा कोणता नेता प्रचारासाठी येतो तेच आम्ही पाहून घेऊ, असे आव्हान देखील आता मराठा बांधव देत आहेत. या निवडणुकीची आदर्श आचारसंहिता शनिवारपासून लागू झाली आहे. महाराष्ट्रात यंदाची निवडणूक विविध मुद्द्यांनी गाजणार आहे. यामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दाही महत्त्वाचा ठरण्याची शक्यता आहे. राजकीय नेत्यांना आपली ताकद दाखवून देण्यासाठी मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी महाराष्ट्रातील सगळ्या म्हणजे 48 मतदारसंघात समाजातील तरुणांनी शेकडो उमेदवारी अर्ज दाखल करावेत असं आवाहन केलं आहे. उमेदवारीची संख्या प्रचंड प्रमाणात असेल तर EVMद्वारे निवडणुका घेणं कठीण होणार आहे. अशातच राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी तथा प्रधान सचिव एस. चोक्कलिंगम यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत मतदान यंत्राच्या क्षमतेबाबतची माहिती दिली आहे. मतदान यंत्रासंदर्भात विचारलेल्या एका प्रश्नावर बोलताना चोक्कलिंगम म्हणाले, एका मतदारसंघात 400 उमेदवाराहून अधिक उमेदवारांनी निवडणुकीसाठी अर्ज दाखल केल्यास आपल्याला मतपत्रिकेवरच निवडणूक घ्यावी लागेल, कारण सध्याच्या स्थितीत मतदान यंत्राची तांत्रिक क्षमता 400 उमेदवारांची आहे. मराठा समाजाचा हा दणका आपल्याला कसा वाटतो? कृपया कॉमेंट बॉक्समध्ये आपले मत जरूर मांडा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच करा. बेल आयकॉनचे बटन दाबायचं विसरू नका. एक लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.